किल्ले शिवनेरीवर कायम वास्तव्यास असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पादुकांचे पन्हाळा पावनखिंड पदभ्रमंती मोहीम मार्गावर असणाऱ्या बांधारी परिसरातील गावागावातून जल्लोषी पारंपरिक पद्धतीनं औक्षण करून स्वागत करण्यात आलं.
शिवपादुका किल्ले शिवनेरीहून किल्ले पुरंदर इथं शंभूराजांच्या जन्मस्थळाला भेट देऊन रायगड इथं शिवराज्याभिषेकासाठी जातात. पाचड येथील जिजाऊंच्या समाधीस्थळावर दर्शन घेऊन पंढरपूरला आषाढी वारीसाठी रवाना होतात. या पादुका कुरुंदवाड येथील संताजी घोरपडे यांच्या समाधीस्थळी भेट देऊन हुपरी येथील अंबामाता मंदिरात विसावा घेतात. पन्हाळा पावनखिंड मोहिमेमध्ये शिवभक्त या पादुकांसोबत सहभागी होतात. मसाई पठाराचे मुख्य प्रवेशद्वार असलेल्या तुरकवाडी म्हाळुंगे इथं या पादुकांचं ग्रामस्थांतर्फे उत्साहात स्वागत करण्यात आलं. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेवच्या जयघोषात या पादुका मसाई पठारावरून पावनखिंडीकडे रवाना झाल्या. पुढे त्या विशाळगडहून ज्योतिबा महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, राम मंदिर कागल, संकेश्वर करवीरपीठ, नूल, गडहिंग्लज, नेसरी, सेनापती कापशी, निपाणी, पेठवडगाव, तुजारपूर, ईश्वरपूर, कराड, तळबीडहून सातारा, मेढा, वाई, महाबळेश्वर, रायगड मार्गे शिवनेरीवर मुक्कामी जाणार आहेत. मार्गावरील सर्व शक्तिपीठांचं दर्शन घेत पादुकांच्या या मोहिमेचा एकूण 45 दिवसात 1700 किलोमीटरचा प्रवास होतो. त्यातील 670 किलोमीटरचा प्रवास हा पायी असतो. यामध्ये अगदी लहान मुला-मुलींचाही सहभाग असतो. मोहिमेतील शिवभक्तांना हिंदवी स्वराज्यातील प्रत्येक पवित्र ठिकाणाबरोबरच प्रत्येक मावळ्याच्या बलिदानाचं महत्त्व सांगत मोहिमेचं मुख्य समन्वयक डॉक्टर संदीप महिंद मार्गदर्शन करत असतात. TV next मराठीसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.